रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तिसऱ्यांदा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच मुंबई येथे आगमन होत असताना मुंबई प्रदेश रिपब्लिकन पक्षातर्फे ramdas athawale यांचे भव्य स्वागत करण्यात आले. मुंबई डोमेस्टिक विमानतळ टर्मिनल सांताक्रूझ येथे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ramdas athawale हे दुपारी chaityabhoomi मुंबई येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गेले. त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले आणि कार्यकर्त्यांमध्ये यावेळी आनंदाचं आणि जल्लोषमय वातावरण.